नवी मुंबईतून हरवलेल्या सुमित जैनचा मृतदेह पेण तालुक्यातील गागोदे येथे सापडला. तीन दिवसांपूर्वी नवी मुंबईतील नेरूळ पोलीस स्टेशनमध्ये सुमित जैन, अमीर खानजादा यांची मिसिंग तक्रार दाखल होती. सुमित जैन हा व्यवसायाने इस्टेट एजंट असल्याचे कळते. तपास सुरू असताना त्यांनी वापरलेली कार खोपोली हद्दीत मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे लगत सापडली होती. या घटनेतील मिसिंग सुमित जैन याचा मृतदेह पेण तालुक्यातील गागोदे येथे सापडला आहे. खोपोली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला होता. पालीफाटा येथे सापडलेल्या कारमध्ये गोळीबार झाल्याच्या खुणा होत्या, शिवाय रक्ताचे डागही होते. पंचनामा झाल्यानंतर नवी मुंबईतील नेरूळ पोलिसांना बोलावून संपूर्ण तपासाची सूत्रे नेरूळ पोलिसांकडे वर्ग करण्यात आली. सुमित जैन यांचा मृतदेह खोपोली पेण रोडलगत पेण पोलिसांच्या हद्दीमध्ये गागोदे गावाजवळ सापडला असून या ठिकाणी नवी मुंबई police, Khopoli police, Pen police, खोपोलीचे police निरीक्षक शीतल राऊत, पेणचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल, पेण डीवायएसपी फडतरे, खालापूर डीवायएसपी विक्रम कदम आणि इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.